इतरत्र आहे, तर Maharashtra त काढून घ्या. शंकराचार्यांचा हिंदुत्ववादी जे आहेत ना शिवसेनेवाले डुप्लिकेट, आशीर्वाद महाग पडले बहुतेक शंकराचार्यांना.
नाही, काय नेमकं कारण काय आहे?
कारण तुम्ही समजून घ्या, कारण तुम्ही समजून घ्याल.
राऊत साहेब, आणखी एक विषय असा होता की जे प्रेझेंटेशन राहुल गांधींनी मतचोरीबाबत केलं, निवडणूक आयोगानंही त्यांना म्हटलेलं आहे की तुम्ही शपथपत्रावर हे सगळे पुरावे द्या.
निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाचा हस्तक आहे, नोकर आहे. हे जे वारंवार आम्ही म्हणतो, राहुल गांधींनी जी माहिती दिली ती स्वतःची माहिती नाहीच आहे, ती त्यांच्या वेबसाईटवर आहे. त्यांच्या वेबसाईटवरून हा क्राईम त्यांनी शोधला. निवडणूक आयोगाची चोरी ही निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून शोधली आहे. शपथपत्र कसलं घेताय? मी जे म्हणतोय ना आणि जे प्रेझेंटेशन राहुल गांधीजींनी दिलं, ज्याला आम्ही पाठीमागे बसून पाहत होतो सगळे, ते सांगतो आम्हाला कळलंय ते पाठी असल्यामुळे, ती संपूर्ण माहिती, लाखो मतांची चोरी कशी झाली हे संपूर्ण पुरावे हे भारतीय चुनाव आयोगाच्या, निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरच आहे. त्याच्यावरूनच त्यांनी 6 महिने राहुल गांधींनी संशोधन करून त्यांच्या टीमने ते काढलेलं आहे.
त्यावर फडणवीस असं म्हणतात की मतदान नाही तर राहुल गांधींच्या डोक्यातील चिप चोरीला गेली आहे.
बघा, मतदान जे चोरी करून जिंकून येतात त्यांच्या डोक्यात चीप आहे, सडके बटाटे आहेत की काय आहे हे दिसतंय ना. तुम्ही सरळ मार्गाने जिंकून आलेला नाही आहात हे जेव्हा राहुल गांधी सांगतायत तेव्हा तुम्हाला त्यांना मेंदू नाही असं म्हणताय. नरेंद्र मोदींना सरेंडर करायला लावलाय राहुल गांधींनी या देशामध्ये, सळो की पळो करून सोडलेला आहे राहुल गांधींनी या देशामध्ये, समजलं? president trump पुढे राहुल गांधींनी सांगितलंय, president trump पुढे मोदी कसे शरणागत झालेले आहेत. किंवा कोणाच्या डोक्यात चिप आहे आणि नाही, त्यांच्या डोक्यात जर चिप असती तर operation sindoor प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली आणि थांबवलं नसतं हो. चला,
सर, निवडणूक आयोग जे आहे, राहुल गांधीच्या यांना पत्र लिहून हे सांगते की तुम्ही मिसगाईड, मिसलेड करता, proof दाखवा,
नाही राहुल
अजिबात नाही proof.
कोणते वोटर्स आहेत निवडणूक आयोगांना.
बघा, निवडणूक आयोग हे खोटं बोलत आहे. निवडणूक आयोग हे modi शहांचं गुलाम आहे, चोराला चोर साथीदार आहे. इकडे ही सगळी माहिती, मतांच्या चोरीचं प्रत्येक प्रकरण, प्रत्येक घटना आणि प्रत्येक गुन्हा हा निवडणूक आयोगाच्याच वेबसाईटवर आहे. त्यातून हे संशोधन करून राहुल गांधींनी काय लाखो मतं कशी घुसवली हे दाखवलं.
आज karnataka मध्ये march करणार आहेत, सोमवारी सगळेजण निवडणूक आयोगावर march करणार आहेत. Maharashtra च्या संदर्भामध्ये ऑब्जेक्शन येतं तर Maharashtra मध्ये सुद्धा असे march किंवा रॅली काढली जाणार.
त्याच्यावरती आम्ही काय चर्चा केली, delhi मध्ये सुद्धा त्या संदर्भात अशा प्रकारचा march 11 तारखेला निघण्याची शक्यता आहे. आम्ही त्यात सामील होऊ.
राऊत सर, आणखी एक विषय होता की एका बाजूला इंडिया अलायन्सची मीटिंग होत असताना त्याच दिवशी NCP sharad pawar पक्षाच्या खासदार supriya sule या काही विषयांवर पंतप्रधानांची भेट घेतात आणि त्यांच्या भेटीचे फोटो
तर त्यांनी त्याच वेळेला sonia gandhi ंचाही भेट घेतली, kharge साहेबांचाही सत्कार केला. हँडलूम दिवस होता असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्या दिवशी काय ते handloom day होता, handloom day, हस्तकौशल्य, काय हस्तमाग, हातमाग आता केला असेल.
कोणता?